महाविकास आघाडीचा नाशिक लोकसभेचा उमेदवार जाहीर झालाय, मात्र महायुतीचा नाशिकचा उमेदवार जाहीर झालेला नाही. यात आता वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार देखील लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं वंचितचे नाशिक महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांनी यावेळी सांगितलंय. महायुतीचा जो उमेदवार देईल त्यांच्या विरोधात मोठा उमेदवार उभा करणार असल्याचं देखील शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. यामुळं नाशिक लोकसभा मतदारसंघात मोठ्या हालचाली होणार असल्याचं दिसून येत आहे.
भूमिका आहे, नाशिक लोकसभा लढवणार आहेत का नाही आहेत, कशी भूमिका आहे?
वंचित बहुजन आघाडी शंभर टक्के नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार आहे. आम्ही तसा प्रचारही चालू केलेला आहे. मागच्या दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शनमध्ये पवनभाऊ पवार हे उमेदवार होते. त्यांनी एक लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी मतदान या ठिकाणी घेतलेलं होतं. त्यावेळेस आमचा पक्ष फक्त सहा महिन्याचा होता. आता आम्हाला सहा वर्ष कंप्लीट झालेले आमच्या पक्षाला आणि आमच्या आता कमी कमी अडीच लाख आमचे सभासद झालेले. मोठ्या प्रमाणात मुस्लिम, आदिवासी, ओबीसी आमच्या सोबत आहे. त्यामुळे यावेळेस वंचित बहुजन आघाडी नाशिकचा बालेकिल्ला राखेल. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर नाशिकचा बालेकिल्ला हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. सर्वप्रथम दादाभाऊ गायकवाड, दादासाहेब गायकवाड यांनी हा मतदारसंघ काबीज केला होता आणि पुन्हा आता बाळासाहेब आंबेडकरांची वंचित हा मतदारसंघ काबीज करेल. या ठिकाणी नाराज असणारे काही उमेदवार आमच्या संपर्कात आहेत, ओबीसी समाजाचे काही उमेदवार आमच्या संपर्कात आहेत आणि दलित समाजाचेही बहुतेक इच्छुक आहेत. फक्त आम्ही वेट अँड वॉचची भूमिका करतो, कारण नाशिकमध्ये हे जातीचं समीकरण मोठ्या प्रमाणात चालतं. त्यामुळे महायुती कोणता उमेदवार देते, कोणत्या समाजाचा उमेदवार देते, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आपल्या घोषणा मांडेल, आपला उमेदवार डिक्लेअर करेल.
कधी कधीपर्यंत आपला उमेदवार जाहीर होईल?
दोन ते तीन दिवसात आपला उमेदवार डिक्लेअर होईल.